कलकीच्या बेटेन कोम जन्मला, आडवा तिडवा गंगनी गेला.
कलकीच्या बेटेन कोम जन्मला, आडवा तिडवा गंगनी गेला.
सोन्याच्या सूर्याने कोम उतरिला, सोन्याच्या सूर्याने कोम उतरिला.
सोन्याच्या सूर्याने कोम उतरिला, सोन्याच्या सूर्याने कोम उतरिला.
कोकणचा शिमगा घरोघरी, पालखी घेऊन नाचू खांद्यावरी.
कोकणचा शिमगा घरोघरी, पालखी घेऊन नाचू खांद्यावरी.
त्याही जो कोमण्याला लोहारा घडा, लोहार दादानु कोम लावून द्यावा.
त्याही जो कोमण्याला लोहारा घडा, लोहार दादानु कोम लावून द्यावा.
त्याही जो कोमण्याला सुतारा घडा, सुतार दादानु कोम सुती लावा.
त्याही जो कोमण्याला सुतार घडा, सुतार दादानु कोम सुती लावा.
कोकणचा शिमगा घरोघरी, पालखी घेऊन नाचू खांद्यावरी.
कोकणचा शिमगा घरोघरी, पालखी घेऊन नाचू खांद्यावरी.
त्याही जो कोमण्याला तांबाटा घडा, तांबाटा दादानु तांब्यान मल्लवा.
त्याही जो कोमण्याला सोनारा घडा, सोनार दादानु सोन्यात मल्लवा.
त्याही जो कोमण्याला पालखी जोडीला, त्याही जो कोमण्याला पालखी जोडीला.
त्याही जो कोमण्याला पालखी जोडीला, त्याही जो कोमण्याला पालखी जोडीला.
कोकणचा शिमगा घरोघरी, पालखी घेऊन नाचू खांद्यावरी.
कोकणचा शिमगा घरोघरी, पालखी घेऊन नाचू खांद्यावरी.
रुप्याचं वाघदोड सोन्याचं ठस, त्याही जो पालखीत कोण देऊ बस.
रुप्याचं वाघदोड सोन्याचं ठस, त्याई जो पालखीत सोमेश्वर देव बस.
रुप्याचं वागदोड सोन्याचं ठस, त्याई जो पालखीत कोण देव बस.
रुप्याचं वागदोड सोन्याचं ठस, त्याई जो पालखीत वाटोबा देव बस.
रुप्याचं वागदोड सोन्याचं ठस, त्याई जो पालखीत कोण देव बस.
रुप्याचं वागदोड सोन्याचं ठस, त्याई जो पालखीत चंडिकाई देवी बस.
रुप्याचं वागदोड सोन्याचं ठस, त्याई जो पालखीत कोण देव बस.
रुप्याचं वागदोड सोन्याचं ठस, त्याई जो पालखीत वरदा देवी बस.
रुप्याचं वागदोड सोन्याचं ठस, त्याई जो पालखीत कोण देव बस.
रुप्याचं वागदोड सोन्याचं ठस, त्याई जो पालखीत वाघजाई देवी बस.
रुप्याचं वागदोड सोन्याचं ठस, त्याई जो पालखीत कोण देव बस.
रुप्याचं वागदोड सोन्याचं ठस, त्याई जो पालखीत सकनिक देव बस.
कोकणचा शिमगा घरोघरी, पालखी घेऊन नाचू खांद्यावरी.
कोकणचा शिमगा घरोघरी, पालखी घेऊन नाचू खांद्यावरी.
चालूच ठेवा. म्हणजे पोरीन मागितले नाही, त्यांना लय फोटो आवडतात. आधी टोपला टाकून.
हे गंधर्वती.
नाही, होळी लवकर नाही पडायची आणि मजबूत आहे. लाकडं आणली ना, लाकडं लाकडं आणली की पडणार ते.
रघु आलं काय? रघु आलं काय?
भरून ठेवा.
निमंत्रण दिलं मगाशी, आमंत्रण त्याला.
कुठे गेले?
बारीक आहे.
काठी घ्या.
थांबा थांबा, येऊ दे. कोण? हा? बहिरीतले. हॅलो, कुठे आहात? अरे येत आहे ना? अरे 10 वाजले. हा, कधी आलो या.
वरी रे वरी, अरे आमच्या केळमाई देवीची सोन्याची सरी रे. अरे साया रे साया, साया रे साया, आमच्या श्री केळमाई देवीचा सोन्याचा पाया रे. अरे वरच्या डोंगरी कुड्या रे कुड्या, अरे वरच्या डोंगरी कुड्या रे कुड्या, अरे पहिल्या होळीवर येत नाही तो घरात मारी उड्या रे.
कोणावर?
<laughs>
शाबाश.
नाही, मग तिथं बरोबर दिसतोय. असू दे, इथं डोळ्या चालेल. Out out. पण तिथं उजेड पडेल काय? इथे उजेड कुठे पडेल? दादू, इथे कुठे उजेड पडेल?
अमेय खेळ. पॅकर पॅकर. शाबाश रे. थांबा, ऍडव्हर्टाईज जाऊ दे. शाबाश. शाबाश रे.
बुवा असा आहे आशिष तू विचारत होतास, पण असा आहे, मिडल झाला तर. गेलाच.